Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. वीस नोव्हेंबरला मतदान आणि तेवीस नोव्हेंबरला मतमोजणी असा विधानसभा निवडणुकीचा अंतिम टप्पा पार पडला. karjat खालापूर मतदारसंघात अपक्ष उमेदवार sudhakar ghare हे एकोणनव्वद हजार एकशे सत्याहत्तर एवढी मतं मिळवून चुरशीच्या लढतीत सामील होते. karjat खालापूर मतदारसंघातली मतमोजणी सुरू असताना वासरे खोंड्यातल्या माणगाव इथल्या मतदान केंद्रावरच्या ई व्ही एम मशीनमध्ये तांत्रिक बिघाड झाला आणि त्या ठिकाणची मतमोजणी होऊ शकली नाही. त्यामुळे वासरे खोंड्यातल्या माणगावमधून आम्हीच आघाडीवर असू असा विश्वास व्यक्त करत sudhakar ghare यांनी फेर मतमोजणी करण्यासाठी अर्ज केला आणि तो अर्ज जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी मान्यसुद्धा केला. आता फेर मतमोजणीमध्ये माणगावमधली मतमोजणी झाली तर निकालामध्ये काय फरक पडेल ते बघूयात. वासरे खोंड्यातल्या माणगावमध्ये एकूण मतदान एक हजार दोनशे चाळीस होतं, त्यापैकी एक हजार चौदा इतकं मतदान झालं. मतमोजणी करताना मशीनमध्ये तांत्रिक बिघाड झाला आणि तिथली मतमोजणीच झाली नाही, त्यामुळे त्या ठिकाणची मतमोजणी बेरजेमध्ये घेतलीच नाही. सर्व उमेदवारांपुढे शून्य लिहून तिथली मतमोजणी निरंक दाखवण्यात आली. Sudhakar घारेंचं वर्चस्व हे वासरे खोंड्यामध्ये जास्त आहे. माणगाव हे वासरे खोंड्यातलं गाव असल्यामुळे झालेल्या मतदानापैकी एक हजार चौदा इतकं सगळं मतदान sudhakar ghare यांना झालं असं समजूयात आणि ते सगळं मतदान sudhakar ghare यांच्या एकूण मतदानात जोडूयात. तरीही Mahendra Thorve यांच्यापेक्षा sudhakar ghare चार हजार सहाशे ऐंशी एवढ्या मतांनी मागेच असतील. माणगावमध्ये झालेल्या एकूण मतदानापेक्षा विजयी उमेदवाराचा लीड जास्त असल्यामुळे बिघाड झालेल्या केंद्राला जास्त महत्त्व न देता मतमोजणी पुढे सुरू ठेवली गेली. त्यामुळे एक हजार चौदा इतक्या मतांचा फटका हा फक्त sudhakar ghare यांना नसून इतर सर्व उमेदवारांना आहे. आता ह्या एक हजार चौदा मतांमध्ये किती मतं कोणाला पडली याचा अंदाज मात्र अवघड आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.